सुदामरावाची 20 एकर बागायत शेती, 2 मुले, 2 मुली, वडिलोपार्जित वाडा, गाई, म्हैशी, नोकर चाकर. सुदामरावाने कष्ट करून चारही मुलांना उच्च शिक्षण देण्याचा पूर्णतः प्रयत्न केला. एक मुलगा उच्च शिक्षण घेऊन पुण्यात स्थायिक झाला व त्याने स्वतःचा कारखाना उभा केला. धाकटा मात्र बौद्धिक कुवत कमी असल्याने फारसे शिक्षण घेऊ न शकल्याने शेतीच करू लागला. दोन्ही मुलींची सुदामरावाने थाटामाटात लग्न करून दिली. दुर्दैवाने सुदामरावांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. सुदामरावांच्या मृत्यूनंतर धाकट्या मुलाने व सुनेने आईकडे पूर्णतः दुर्लक्ष केले. तिला अपशब्द वापरून नाहक त्रास देऊन पुण्यातील मोठ्या मुलाकडे राहायला जा म्हणून तगादा लावला. मोठ्या मुलाने आईचे हे हाल बघून तिला आपल्या घरी नेले आणि भावाच्या वागण्याला कंटाळून वैतागून नाईलाजाने जमिनीची वाटणी मागितली. धाकट्या भावाने त्याला धमकी व शिवीगाळ सुरू केली. त्यातून आईसमोरच त्या दोघांची हाणामारी झाली. जमिनीला भाव असल्याने दोन्ही बहिणींनी पण हक्क मागितला. केस कोर्टात गेली. आज 20 एकर बागायत जमीन ओसाड पडली आहे. जमिनीची केस कोर्टात चालू झाल्यामुळे धाकट्या भावाची आर्थिक परिस्थिती खूपच बिकट झाली. जमिनीला वाढलेल्या भावामुळे रक्ताची नाती तुटली. आज सर्वजण एकमेकांचे तोंड पण बघत नाहीत. सर्वजण एकमेकांचे वैरी झाले. दुसरी एक घटना, परदेशातून मुलगा व सून भारतात आले. आई वडिलांनी परदेशात आपल्याबरोबर येण्यासाठी त्यांनी आग्रह धरला व गोडी गुलाबीने जमीन विकायला लावली. पैसे आपल्या खात्यात भरले व आई वडिलांना न सांगताच मुलगा व सून पुन्हा परदेशात निघून गेले. तिसरी एक घटना, नवऱ्याला सोडून आलेली शारदा वेळ घेऊन मला भेटायला आली होती. तिला नवरा नुसते पैसे कमव, तुला जे करायचे ते कर, पण मला पैसे आणून दे म्हणून त्रास देत होता. तिची कहाणी कथन करताना तिचे डोळे पाणावले होते. मित्रांनो, पैशाच्या लोभापायी आई, वडील, पत्नी, पती, भाऊ या पवित्र नात्यांवर कशा प्रकारे आभाळ कोसळले हे वरील घटनांवरून दिसून येते. ना बीवी ना बच्चा, ना बाप बडा ना भैया, the whole thing is that की भैया सबसे बडा रुपया. या गाण्याची प्रचिती वरील उदाहरणावरून येते. लोक म्हणतात पैसा पैसा काय करतो, पैसा मेल्यानंतर वर नेणार काय? पण हेही तितकंच खरं आहे. जोपर्यंत मनुष्य जिवंत असतो तोपर्यंत त्याच्याजवळचा पैसा त्याला प्रत्येक ठिकाणी मानपान देत असतो. दरिद्री माणसाला समाज दूर ठेवतो, त्याची अवहेलना केली जाते. श्रीमंत माणूस बुद्धीने व शिक्षणाने जरी कमी असला तरी समाजात, गावात त्याचा नावलौकिक असतो.
आपण जन्म कोठे घ्यावा हे आपल्या हातात नसते. त्यामुळे आपण गरीब घरात जरी जन्म घेतला तरी गरीब म्हणून मरणार नाही असा संकल्प करा व कष्ट करून सतमार्गाने पैसा कमवा. खरोखर मित्रांनो, सगळ्या गोष्टी पैशाशी संबंधित असतात. त्यामुळे अर्थतज्ञ म्हणतात, जर रुपयाचा हिशोब ठेवाल काटेकोर तर आयुष्याचं गणित सहज सोडवेल परमेश्वर. त्यामुळे आयुष्याचं गणित सहज सोडवण्यासाठी पैशाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. कारण या जगात सगळ्या गोष्टी भरलेल्या पोटानेच होतात. कारण या जगात सगळ्या गोष्टी भरलेल्या पोटानेच होतात. पण खरोखर सगळ्याच गोष्टी पैशाने मिळवता येतात का? यावर सखोल चिंतन करणे गरजेचे आहे. पैशासाठी लोक नातीगोती सोडतात, जवळच्यांना धोका देतात, स्वाभिमान गहाण ठेवतात, खोट्याला खरे म्हणतात, अपराध करतात, जीव घेतात, नाती तोडतात, वाटेल ते करतात. येथूनच दुःखचक्राला सुरुवात होते. मित्रांनो, पैसा महत्त्वाचा आहेच, पण या पैशाने आपण घर घेऊ शकतो, पण घराला घरपण आणू शकत नाही. पैशांनी औषध आणू शकतो, पण आपण आपले आयुष्य वाढवू शकत नाही. पैशांनी घड्याळ मिळते, पण गेलेली वेळ मिळवू शकत नाही. पैशांनी मोठे पद मिळते, पण मनापासून आदर मिळवू शकत नाही. आपण पैशांनी मखमल गादी घेऊ शकतो, पण शांत झोप नाही. पैशांनी पुस्तके आपण घेऊ शकतो, पण विद्या नाही. पैशांनी रक्त पण विकत मिळते, पण कोमेजून गेलेले जीवन नाही. मित्रांनो, ज्याला आपण पैसा म्हणतो ती एक मान्यता असते. सरकारने जाहीर केले की अमुक अमुक चलनाच्या नोटा आजपासून बंद, तर लगेच ही मान्यता बदलून जाते. त्यामुळे आजची श्रीमंती काय, गरिबी काय, दोन्हीही परिवर्तनशीलच असतात. म्हणून पैसा अवश्य कमवा, पण चांगल्या मार्गाने. पैशाच्या काही टक्के रक्कम दानधर्मासाठी खर्च करा व नाती, मैत्री, धन याचा सुरेख संगम साधा व याचा समन्वय साधताना लक्ष्मीकडे देखील दुर्लक्ष करू नका. वासुदेवाची एक कहाणी, जगात नाही राम रे, दाम करी काम वेड्या दाम करी काम रे.